साहित्य, कला अशा विविध क्षेत्रांमध्ये 39 वर्ष ग्रिप्सची बालनाट्य करते. त्यामुळे अशा सगळी इथली टीम, श्रीरंग गोडबोले, विभावरी, त्यांचे बाकीचे सगळे मेंबर्स, कलाकार, मला इथे आज आले मी, कालपर्यंत अधिवेशन होतं, पण त्या अधिवेशनाच्या मध्ये सुद्धा मला असं वाटतं तुम्ही कुठे कमी आहात, हे तुमचं अधिवेशनच आहे. आणि त्याच्यामुळे असं एक राज्यस्तरीय अधिवेशन होतंय ज्याच्यामध्ये निवडणुकीसारखे निर्णय ठरतात, अशा प्रकारचं हे एक अधिवेशन आहे. आणि म्हणून माझ्या दृष्टीने हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मी आधी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करते, कौतुक करते. त्याचसोबत आजचा जो विषय आहे महत्त्वाचा म्हणजे पॉवर्टी अँड गर्ल्स, बालिकांचे प्रश्न, त्यांची परिस्थिती आणि विशेषतः गरीब घरातल्या ज्या मुली आहेत त्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण 2 दिवसाचं हे कृतीसत्र आयोजित केले आणि त्याच्यात कार्यकर्ते आहेत, संस्थांचे संस्थापक आहेत, सोशल वर्कर्स आहेत आणि मुली आहेत स्वतः ज्या आहेत त्या. आणि माझा तरी आतापर्यंत असा अनुभव आहे की जेव्हा म्हणजे मी तपशिलामध्ये जाते पुढे, परंतु ज्यावेळेला मुलींना स्वतःला जाणवतं की नाही मला हे करायचंय, त्यावेळेला नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळालेलं असतं. आणि आज मी जरी अशी दिसत असले की आक्रमक आहे, बोलते आहे, पण मला आठवतं एक छोटा अनुभव सांगायला पाहिजे. आम्ही मुंबईच्या आदर्शनगर भागामध्ये शिकवत होतो वरळीला आणि